नाही, आतापर्यंत शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची भूमिका करत होतो, बाजीप्रभूंची भूमिका करायला लागेल असं वाटलं नव्हतं. पण गमतीचा भाग सोडून द्या, पण देशाचे गृहमंत्री वाऱ्या करायला लागले. मात्र आज देशाचे पंतप्रधान पुण्यात येणार होते, पण देशाचे पंतप्रधानांचा पुण्याचा दौरा पावसामुळे रद्द करावा लागला. आणि जेव्हा देशाच्या पंतप्रधानांचा पुण्याचा दौरा पावसामुळे रद्द झाला ही बातमी आली, तेव्हा डोळ्यासमोर 2019चा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पावसात भिजत उभा असलेला जो महाराष्ट्राचा सह्याद्री, तो डोळ्यासमोर तरळला आणि एका गोष्टीची खात्री पटली, अरे पावसात विरघळतात ती ढेकळं असतात, पाऊस छाताडावर झेलायला पत्थराचं काळीज लागतं. आणि हा निधड्या छातीचा सह्याद्री आजही महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय, महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय.